नाशिक लोकसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमतांनी निवडून आलेले आपले सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार राजाभाऊ वाजे यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सुनील फतनानी, संचालक, success classes, Nashik road. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव सहाशे सहा सत्याऐंशी सातशे सहा. महाराष्ट्र विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे संचालक संदीप गोपाळराव गुळवे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सात जूनला खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, मराठा विद्याप्रसारकचे ॲडव्होकेट नितीन ठाकरे, उपजिल्हाप्रमुख सिन्नर विधानसभा राजेंद्र ताजने, उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, युवा सेनेचे राहुल ताजनपुरे, माजी नगरसेविका भारती ताजनपुरे, कैलास जाधव, संजय टिळे, सुभाष पाटील, संजय जग जगळे, सचिन सूर्यवंशी, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त गेडाम यांच्याकडे गुळवे यांनी आपले अर्ज दाखल केलेत. मातोश्री येथे झालेल्या चर्चेत उद्धव ठाकरे यांनी संदीप गुळवे यांची उमेदवारी जाहीर करताना महाविकास आघाडीचे सर्वच पक्ष एकदिलानं गुळवेंच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं सांगत गट तट विसरून विभागातील सर्व नेते, संस्थाचालक, शिक्षक वर्ग यांना प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी गुळवे यांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलं होतं. ॲडव्होकेट संदीप यांना त्यांच्या वडिलांपासून मोठा राजकीय वारसा मिळाला आहे. जिल्ह्याच्या विकासात गुळवे कुटुंबियांचं योगदान मोठं आहे. संदीप गुळवे हे सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित शिक्षक आमदार म्हणून प्रलंबित प्रश्न सोडविण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे.
आघाडी म्हणून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला सर्व पक्षांचा चांगला पाठिंबा मिळतोय, सर्व शिक्षक संघटनेचा चांगला पाठिंबा आहे. आमचे जे विरोधक आहे ते आता रडीचा डाव खेळण्याला त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू जी आहे ती सरकलेली आहे, त्यांचा पराभव त्यांना दिसायला लागला आहे. माझ्याच नावाचे दोन उमेदवार त्यांनी उभे केलेले दिसत आहेत, परंतु आपण पूर्वीचा इतिहास बघितलेला आहे. मीनाक्षी पाटलांच्या विरोधात सात मीनाक्षी पाटील उभ्या होत्या तरी ताई निवडून आल्या होत्या. भास्कर सरांच्या बाबतीतही तसंच झालेलं आहे. भगरे सरांच्या बाबतीत सुद्धा दोन भगरे सर उभे केले गेले, परंतु तरीसुद्धा पावणे दोन लाखाच्या फरकाने भगरे सर निवडून आलेले आहेत. आणि आता माझ्या बाबतीत सुद्धा हेच घडलेलं आहे. तरी देखील मला माझ्या मतदारांवरती, कारण ते सगळे शिक्षक आहेत, सुशिक्षित आहे, माझ्या विरोधकांना याचे ज्ञान नसावं की हा मतदारसंघ हा शिक्षकांचा आहे, की ज्यांना लिहिता वाचता येतं आणि या मतदारसंघामध्ये कुठली निशाणी नाही आहे तर माझ्या नावापुढे एक नंबरचा आकडा टाकायचा आहे. नक्कीच सर्व माझे मतदार बंधू भगिनी जे माझे समर्थक आहेत आणि मलावरती जे प्रेम करतात माझ्यावरती, म्हणजे आमचे सर्वांचे पाठीराखे आहेत, माझे जे मतदार दैवत आहे, जे माझे प्रेमी आहेत, ते सर्व मला एक नंबरचं मतदान करून त्यांची सेवा करण्याची नक्कीच संधी देतील आणि जे डुप्लिकेट नावं आहेत त्यांना त्यांची जागा दाखवतील आणि विरोधकांना सुद्धा तीच परिस्थिती राहील.
अ, समोरचे जे उमेदवार आहेत अ, इतर पक्षांचे, त्यांच्यामध्ये फाटाफूट झाल्याचे दिसून येते.
किती किती
महायुतीकडनं ज्यांनी ज्यांनी उमेदवारी भरली, प्रत्येक पक्ष आता उमेदवारी भरतोय. महाविकास आघाडी एक संघ आहे, कसा त्याचा बेनिफिट होतो?
जे महाविकास आघाडी एक संघ आहे याचा आपण महाराष्ट्रामध्ये बघितलेलं आहे की जो तीस खासदार आमचे निवडून आलेत तीच पुनरावृत्ती आता सुद्धा या इलेक्शनमध्ये होईल आणि आम्ही नक्कीच हा विजय प्राप्त करू.
किती संस्थांचा आपल्याला पाठिंबा मिळेल आता आजपर्यंत?
आतापर्यंत मला जवळजवळ सगळ्या मोठ्या संस्था ज्या आहेत, महा मराठा विद्याप्रसारक आहे, रयत शिक्षण संस्था आहे, कुणालबाबा पाटलांची संस्था आहे, तसंच जळगावमध्ये बऱ्याचशा मरा जिल्हा मराठा आहे, नगरमध्ये जिल्हा मराठा आहे आणि डॉक्टर बाळासाहेब थोरात साहेबांची जी संस्था आहे, विखे पाटील साहेबांशी पण बोलणं झालेलं आहे, परंतु त्यांच्या बंधूचं असल्यामुळे परत त्यांच्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली, कारण की या मतदारसंघामध्ये प्रेफरन्शियल वोटिंग असल्यामुळे नक्कीच सर्व संस्थाचालक जे आहेत आणि संस्थाचालक आणि प्लस माझे जे शिक्षक बंधू आहेत हे नक्कीच मला एक नंबरचं मत देऊन मला विजयी करतील आणि मला त्यांची सेवा करण्याची संधी देतील.
निवडणूक निवडणुकीचा महत्वाचा मुद्दा काय राहणार शिक्षकांसाठी? आपण काय?
निवडणुकीचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जुनी पेन्शन योजना, शिक्षक भरती, न्यू एज्युकेशन पॉलिसी हे जे शासनाचे धोरणं चालू आहेत आणि जे आमच्या शिक्षक बांधवांना जॉब सिक्युरिटीबाबत जो साशंकता तयार झालेली आहे न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये, तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहील. शिक परत जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा राहील. सगळ्या संघटनेंना जे काही प्रॉब्लेम, जुने फरक बिलं आहेत, आपल्या टप्पा अनुदान आहे, जे प्रचलित नियमानुसार वीस साठ ऐंशीचे जे शिक्षक आहेत आमचे जे शंभर टक्क्यावर ट्रान्सफर करायचे आहेत त्यांच्यासाठी माझा नक्कीच हा प्रयत्न राहील. निवडून आल्यानंतर त्याला मी प्राधान्य देईल. Thank you.